नमस्ते, आज या व्हिडिओमध्ये आपण ही भाजी पाहत आहोत आणि ही मी तीस रुपयाला एक गड्डी आणलेली आहे आणि चवळीची भाजी म्हणून मी ही भाजी आणलेली आहे. तर मी काल एक भाजी आणली होती, तर ती पण छोट म्हणजे एवढीच गड्डी होती आणि त्याच्यामध्ये पण भरपूर असा वेगळा वेगळं गवत निघालेलं होतं. तर आता हे भाजी तर नाही आहे, कारण कधीच मी अशी भाजी पाहिलेली नाही आहे आणि हे गवतच आहे. तर आपण जेव्हा बाजारात जातो आणि भाजी म्हणून अशी गड्डी घेऊन येतो आणि त्याच्यामध्ये जर ही एवढी भाजी जर अशी निघाली म्हणजे गवत निघालं तर त्याच्यातून आपल्याला किती भाजी मिळेल? आणि ही एक माणूससुद्धा एवढी भाजी खाऊ शकत नाही, कारण शिजल्यावरती खूप कमी भाजी होते. आता ही गड्डी आहे, याच्यामध्ये पण तेवढीच भाजी निघेल. साठ रुपयाच्या ह्या दोन गड्ड्या होत्या आणि त्याच्यामध्ये अर्धी भाजी अर्धे हे गवत निघालेले आहे, याच्यामध्ये पण तेवढंच निघेल. मी काल एक गड्डी आणली होती, त्याच्यामध्ये थोडंसं निघालं होतं आणि ती भाजी खूप कमी होते, एकच माणसासाठी झाली म्हणून मी आज दोन गड्ड्या आणल्या आणि निवडून त्याच्यामधून ही एवढी एवढं गवत निघालेलं आहे. तर त्याच्यासाठी मी तुम्हाला खास सांगत आहे, जेव्हा तुम्ही भाजी घ्याल तेव्हा जरा चेक करून घ्या, कारण आता कुणावरच भरोसा ठेवता येत नाही कसली भाजी देतील लोक. आणि हे गवतच आहे, कारण ही भाजी कधीही मी पाहिलेली नाही आहे आणि आत्तापर्यंतच्या आयुष्यात मी अशी भाजी कधीच पाहिलेली नाही आहे. हे पानं पण पहा कशी आहेत. ही कशाची भाजी असावी असं तुम्हाला वाटतंय? ही आहे का भाजी खरेच? तर तुमच्याकडे अस असू शकतं असं, तर मला नक्की कमेंट करून सांगा, कारण इतकं महाग भाजीपाला झालेला आहे, सर्वच महाग भाजीपाला झालेला आहे सणांमुळे. आणि त्यातून जर अशा असं होत असेल तर गृहिणींना किती त्रासदायक आहे. आता सर्व मैत्रिणींना एकच विचारायचं आहे की हे भाजी आहे का काय आहे? मी तर आतापर्यंत कधीसुद्धा अशी भाजी बघितलेली नाही आणि खाल्लेली पण नाही. तर ही भाजी जर असेल तर मला नक्की सांगा, आणि नसेल भाजी तर मग आपलं किती नुकसान होतं भाजीच्या नावाखाली. त्याच्यासाठी तुम्ही स्वतःच्या कुंडीमध्ये थोडासा तरी भाजीपाला लावा आणि शुद्ध विषमुक्त भाजी खा, कारण हे गवत चुकून सुद्धा ह्या भाजीमध्ये जाऊ नये याच्यासाठी खूप काळजी घ्यावी लागते. तर आता याच्यामध्ये हे गवत आहे, याच्यामध्ये पण अर्ध गवत निघेल. तर त्यासाठी तुम्ही तुमच्या गच्चीमध्ये, गॅलरीमध्ये, टेरेसवरती दोन तीन तरी छोट्या छोट्या कुंड्या ठेवा किंवा एखादी दुसरी मोठी कुंडी ठेवा. त्याच्यामध्ये कारल कारल्याचा वेल, भोपळा, काही दोडका, वेलवर्गीय शेंगभाज्या अशा काहीतरी भाज्या उगवा आणि तुम्ही जे उगवाल ते त्याचा तुम्हाला खरंच खूप आनंद होईल. आणि नक्कीच हा व्हिडिओ तुम्ही सर्वांना शेअर करावा. आणि त्याच्यामध्ये अजून एक भरपूर काटे असलेलं निघालेलं आहे. इतका काटा टोचलाय मला आत्ताच. आता हे काय आहे, असा जर भाजीमध्ये जर असं काटं टोचत असेल, ही भाजीमध्ये जर असे काटे निघत असतील, खूप टोचला काटा. आधी मला वाटलं काय टोचला असेल भाजी भाजीमध्ये, तर पाहिलं तर हे काटे आहेत याला. हे काय आहे ते पण माहीत नाही, पण टोचलं. भाजी निवडताना सुद्धा खूप सावधानतेनेच निवडा. आता भाजीमध्ये काय निघेल आणि काय येईल ते सांगताच येत नाही. हे पहा, चष्मा घालून अगदी एक एक पान चेक करून घ्यायचं आहे. भाजीमध्ये काटेसुद्धा निघतात. तर मला काहीच माहीत नाही ही भाजी आहे का काय आहे ते, पण मी आतापर्यंत पाहिलीच नाही. हे कमीत कमी पावशेर तरी दोडके असतील. आणि किती ताजे आहेत दोडके. तर बाजारातून आपण जेव्हा भाजीपाला आणतो तेव्हा किती दिवसाचा असतो ते आपल्याला अजिबात माहीत नसतं. त्याच्यावरती पाणी वगैरे मारून ठेवलेलं असतं आणि त्यामुळे त्याची चव जी आहे ती थोडीशी वेगळी येते. आणि आपण जे घरी पिकवतो आणि आपल्यासमोर वाढत असतं त्याची चव तुम्ही खाल्ल्यानंतर पहा किती सुंदर लागते आणि खूप खमंग अशी याची भाजी होते घरच्या दोडक्याची. बाजारातून तुम्ही किती फ्रेश दोडके आणले तरी त्याची तेवढी चव येत नाही. तर याच्यासाठी तुम्ही कुंडीमध्ये पावसाळ्याच्या दिवसात का होईना पण थोडासा तरी भाजीपाला लावावा. कारले, दोडके, भोपळा हे दोन तीन तीन महिन्याच्या ह्याच्यात येऊन जातात आणि आपल्याला तेवढाच त्या सीझनमधील भाज्या मिळाल्याचा आनंद होतो. इतर वेळी आपण मग बाजारातून भाज्या आणतोच आहे. तर हे अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा घरी भाज्या भाजीपाला तयार करू शकता. माझ्याकडे वांग्याचं रोप आहे, मिरच्याचे आहेत, दोडका आहे, भोपळा होता पण मीच कट केला कारण खूप मोठा झाला होता तो भोपळा आणि त्याला भोपळे लवकर लागले नव्हते. आणि घेवडा पण होता, तो पण खूप मोठा झाला म्हणून मीच त्याला पण तोडून ठेवलं.
तर अजून कारल्याचे आहेत, व्हाईट कारलं आहे, चवळी आहे, चवळीच्या ज्या शेंगा असतात तसली चवळी आहे, भेंडी आहे, आळू आहे, म्हणजे बऱ्याचशा भाज्या तयार होतात माझ्याकडे पण. पण मी पावसाळ्याच्या दिवसात काय होतं, खूप काळजी घ्यावी लागते, कारण आता ते कीडबीड पडत राहते ना, मावा वगैरे. तर माझ्याकडे खूप मोठी छोटी सगळीच झाडं असल्यामुळं मला तेवढा वेळ देता येत नाही. तर बाजारातून भाजी आणताना भाजी चेक करून घ्या, आतमध्ये कोणत्या प्रकारचा पालेभाज्याच्या आतमध्ये कोणत्या प्रकारचा गवत वगैरे असतं ते आपल्याला सहजासहजी दिसत नाही. आपण आतमध्ये चेक करून घ्यायचं आणि चांगली भाजी घ्या. आणि घरीसुद्धा काही थोडंफार पिकवा, म्हणजे आपल्याला दोन तीन दिवसांनी एकदा तरी तुमची भाजी तुम्हाला खायला मिळेल. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.